तर महाराष्ट्रातील वाचाळवीर या नावानं कुप्रसिद्ध असलेले शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. आता मुख्यमंत्री काय शाळेत पहारा देणार का? अत्याचार प्रकरणावरून त्यांनी असं एखाद्या लोकप्रतिनिधीला न शोभणारं वक्तव्य केलंय. कायम आपल्या वादग्रस्त कृत्य आणि वक्तव्यांनी गायकवाड खरं तर चर्चेत असतात, मात्र स्वतः मुख्यमंत्री देखील त्यांच्यावर कारवाई का करत नाही असा एक मोठा सवाल सध्या उपस्थित होतोय.
काल आंदोलन पाहिलो, सगळे पक्ष त्याच्यावर थयथयाट करून आले होते. आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोर नराधमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, अशावर ते अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत जाऊन पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे का? आरोपी तर सांगतोय चालेल मी बलात्कार करून आलो, तुम्हाला पकडाले, असं सांगतात का ते?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.